दरम्यान Maratha आंदोलकांच्या गाड्या ठाण्यातील टोल नाक्यावर अडवण्यात येत आहेत. ठाणे आणि मुंबईला जोडणाऱ्या आनंदनगर चेक नाक्यावर पोलीस हे तैनात आहेत. पाऊस, रस्त्यावरील खड्डे आणि वाहतूक कोंडीमुळे आधीच नागरिक त्रस्त झालेत आणि दुसरीकडे येणाऱ्या आंदोलकांना ठाण्यातच थांबून त्यांना वाशी मार्गे मुंबईच्या दिशेनं पाठवण्यात येत आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांनी.
Maratha आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि आपण जर पाहिलं तर कालच ज्या पद्धतीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये जे काही युक्तिवाद झाला त्याच्यानंतर हायकोर्टाने राज्य सरकारवरती ताशेरे ओढलेले आहे की जे काही नवीन Maratha आंदोलनकारी मुंबईला दाखल होतात त्यांना मुंबईच्या एंट्री पॉईंटवर थांबावा. मी सध्या ठाणे येथील जो जकात नाका आहे त्या ठिकाणी हा रस्ता जो आहे तो मुंबईच्या एंट्री पॉईंटला जोडतो आणि मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर या ठिकाणी पोलिसांनी मोठा बंदोबस्त लावलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक गाडीची चेकिंग देखील मुंबई पोलिसांच्या वतीने करण्यात. विशेष म्हणजे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मुंबई पोलीस आणि ठाणे पोलीस अशा दोघंही, कारण बॉर्डर असल्यामुळे दोघंही पोलीस या ठिकाणी तैनात असतात आणि मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो या आनंदनगर जकात नाक्यावर लावण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं ज्या पद्धतीने हायकोर्टाने जे नवीन आंदोलनकारी ठाण्यामध्ये दाखल होत आहेत त्यांना विशेष म्हणजे मुंबईमध्ये दाखल होणार आहे ते ठाण्याच्या दिशेने रवाना होणार आहे. त्यामुळे त्या सर्व आंदोलनकारांना ठाण्यामध्ये रोखण्यात येत आहे आणि जे आंदोलनकारक आहेत ते आपल्या समर्थनासाठी जे काही जेवण ठाण्याच्या दिशेने मुंबईला घेऊन जात आहे त्या सर्व नवीन आंदोलनकाराला मुंबईच्या वेशी पॉईंट म्हणजे जकात नाका आहे त्या ठिकाणी थांबवण्यात जात आहे. आणि विशेष म्हणजे हायकोर्टाने हे देखील निर्देश दिलेला आहे त्या संपूर्ण कार्यकर्त्यांची गैरसोय जी आहे ती राज्य सरकारने बघावी आणि त्यांची राहण्याची व्यवस्था ही मुंबईला करावी. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ते मुंबईकर त्यांना गेल्या 4 दिवसापासून मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा त्रास जो आहे तो सहन करावा लागला. आणि दुसऱ्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर गणेश उत्सवाचा काल हा मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये साजरा केला जातो. त्यामुळे ज्या पद्धतीने वाहतूक कोंडी ही झालेली आहे त्याच्यानंतर संपूर्णपणे जे नवीन कार्यकर्ते मुंबईमध्ये दाखल होत आहे त्याला कुठेतरी रोखण्याचं काम हे मुंबई पोलिसांच्या माध्यमातून या आनंदनगर जकात नाक्यावर आपल्याला पाहायला भेटत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आणि शेख सुभाष रिजवान शेख, NDTV Marathi, Thane.
दरम्यान manoj jarange patil यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस सुरू असून आंदोलकांना मुंबईत प्रवेश करण्यास बंदी घालण्यात आली आहे. वाशी एक्झिबिशन सेंटरच्या बाहेर मोठ्या प्रमाणावर वाहनांची गर्दी झाली आहे. Maratha आंदोलकांच्या गाड्यांना थेट मुंबईत प्रवेश नाकारला जातोय. या गाड्यांना वाशी पार्किंगकडे वळवलं जात आहे. मुंबईकडे जाणाऱ्या ज्या ट्रकमध्ये खाण्याचं साहित्य किंवा आवश्यक वस्तू आहेत त्यांना मात्र पोलिसांकडून मुंबईत जाण्याची परवानगी दिली जाते. पण ज्या वाहनांमध्ये फक्त आंदोलक आहेत त्यांना थांबवून परत पार्किंगकडे वळवलं जात आहे. यामुळे वाशी परिसरात मोठा वाहन ताफा जमा झालाय आणि त्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल कांबळे यांनी.
सध्या आपण आहोत नवी मुंबईमधील वाशी रेल्वे स्टेशनच्या बाहेर जे सिडको एक्झिबिशन सेंटर आहे या ठिकाणी आंदोलकांची व्यवस्था केली होती. 7,500 जे आंदोलक आहेत, 2 दिवसापूर्वीचा हा सरकारी आकडा होता, पण आज अगर परिस्थिती आपण पाहिली तर हा 10 ते 12 हजार पर्यंत गेलेला आहे. आणि जे गाड्या जे पार्किंग आहेत आता या ठिकाणी खूप मोठ्या याच्यावरती जे गाड्या पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. आपण पाहताय कालपासून जर पाहतोय की मानपूरपासून गाड्या ज्या आहेत आंदोलकांच्या परत नवी मुंबईमध्ये पाठवल्या जात होत्या, कारण काल कोर्टाने आदेश दिले होते की मुंबईमध्ये जे आहे आंदोलकांच्या वाहनांना प्रवेश बंदी केली होती, फक्त अन्न पाणी त्या ठिकाणी पाठवलं जात होतं, पण गाड्या ज्या आहेत परत पाठवल्या जातात. याच्याच पार्श्वभूमीवर नवी मुंबईमध्ये परिस्थिती पाहताय, नवी मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणे ट्रॅफिक झालेलं आहे, या ठिकाणी गाड्या पार्किंग झालेल्या आहेत. आज कोर्टाकडून परत 3 वाजता जो आहे युक्तिवाद होणार आहे आणि कोर्टाने आदेश दिलेले आहेत की 2 दिवसामध्ये CST किंवा नरिमन पॉईंटचा जो एरिया आहे खाली करण्यात यावा. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.